हॅलो, हाय, नमस्कार. आपल्या सर्व गोड मित्रमैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, जिचं नाव आहे Sangita Patil. गणेशोत्सवातील एक खास महत्त्वाचा दिवस म्हणजे ज्येष्ठ गौरीचे आगमन किंवा आवाहन. मरा महाराष्ट्रात गणपती बाप्पाच्या आगमनानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी गौरी घरी आणल्या जातात. काही ठिकाणी यांना ज्येष्ठ गौरी, महालक्ष्मी किंवा गौराई असेही म्हटले जाते. घरात गौरी आल्याने सुख, शांती, सौख्य आणि अन्नधान्याची भरभराट होते. ज्येष्ठ गौरीचे आगमन करताना स्त्रिया यावेळी मंगल कलशाची स्थापना करून देवीचे आवाहन करतात. आजच्या व्हिडिओत आपण शुभ ज्येष्ठ गौरी आव्हानाचा शुभ मुहूर्त, नैवेद्य, ज्येष्ठ गौरी घरात कशा आणाव्यात, गौरी घरात येताना काय करा काय म्हणावे, गौरीचा सण हा तीन दिवस चालतो तर या दिवशी काय करावे काय करू नये अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. गणपती बसल्यानंतर अगदी तिसऱ्या चौथ्या दिवशी ज्येष्ठ गौरीचे आगमन होते. स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी ज्येष्ठ गौरीचे पूजन केले जाते. प्रत्येकाच्याच घरी नाही बसत, तर ज्या घरात पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे त्याच घरी बसवतात. पण ही ज्येष्ठ गौरी तुम्ही आम्ही कोणीही बसवली तरी चालते, कारण घरात ज्येष्ठ गौरीचे आगमन म्हणजे साक्षात महादेवाच्या पत्नी आणि गणपती बाप्पाच्या माता पार्वती यांचे आगमन होते. त्यामुळे घरात कसलीच कमी राहत नाही. धनधान्य, सुख, समृद्धी, आयु, आरोग्य, पैसा, संपत्ती अग अगदी सगळ्याच गोष्टी सहज मिळतात. ज्येष्ठ गौरीचे भाद्रपद महिन्यातील शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर आगमन होते आणि मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. गौरी या फक्त दोन ते अडीच दिवस आपल्या घरी येतात, म्हणजे ते आपल्या माहेरी येत असतात. त्यामुळे आपण त्यांचा अगदी थाटामाटात न करायचा आहे. यावर्षी गौरीचे आगमन रविवार म्हणजेच एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तीन दिवस चालणार आहे हा सण. पहिल्या दिवशी आगमन, दुसऱ्या दिवशी पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केले जाते. तर यावर्षी ज्येष्ठा गौरी आवाहन शुभ मुहूर्त एकतीस ऑगस्टला रोजी सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेपाच वाजल्यापर्यंत शुभ मुहूर्त आहे. आणि गौरीपूजनाचा शुभ मुहूर्त हा एक सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजेपासून दुपारी एक वाजेपर्यंत आणि नैवेद्य हा अकरा वाजेपर्यंत कधीही देऊ शकतो. गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त दोन सप्टेंबरला सकाळपासून रात्री नऊ वाजेपर्यंत कधीही करू शकतो. आता आपण गौरी आवाहन कशा प्रकारे करावं, कोणते नियम पाळावेत हे ते पाहणार आहोत. तर तुमच्या घरीही गौरी गणपती बसवत असतील तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. गौरी आव्हानासाठी सकाळपासून ते साडेपाच वाजेपर्यंत शुभ दिवस आहे आणि या वेळेत आपण गौरीचे आगमन करू शकतो. गौरीची तयारी, सजावट आपण आपल्या आदल्या दिवशी करून ठेवायची आहे. अगदी गौरीचे डेकोरेशनपासून ते साडी नेसवाईपर्यंत गौरीचे दागिने, बांगड्या, अगदी सर्व अलंकार आदल्या दिवशीच घालून ठेवायचे आहेत. गौरी आव्हानाच्या दिवशी फक्त गौरीचे मुकुटे बाहेरून घरात आणायचे आणि व्यवस्थित स्थापन करायचे आहेत. काही ठिकाणी गौरी उभ्या असतात तर काही ठिकाणी गौरी बसवलेल्या असतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा परंपरेनुसार गौरीची स्थापना करायची आहे. तर काहीकडे धातूंचे मुखवटे असतात तर काहींकडे मातीचे मुखवटे असतात. तुमच्याकडे जे मुखवटे मिळतील किंवा जशी तुमच्या पूर्वजनांपासून परंपरा चालत आलेली आहे तुम्ही त्या प्रकारे करू शकतात. गौरी आगमनाच्या आधी तुळशी समोर सुंदर रांगोळी काढायची आणि तुळशीपासून ते तिथपर्यंत गौरी बसणार आहे तिथपर्यंत अगदी दोन फुटाच्या अंतरावर लक्ष्मीची पावले काढायची आहेत. ही पावले अगदी सर्व घरात काढायची आहेत. जर घराला लागून तुमचं स्वतःचं दुकान असेल तर अगदी तिथेही लक्ष्मीची पावले काढायची आहेत. एका सुवासिनीने स्त्रीने हळदी कुंकूने संपूर्ण घरातील लक्ष्मीच्या पावलांची पूजा करायची आहे. आता गौरीचे मुखवटे ठेवण्यासाठी ताटात गहू किंवा तांदूळ घ्यावेत, त्यावर गौरीचे मुखवटे ठेवावेत, त्याला वरून एक ब्लाऊज पीस टाकावा. पाच सुवासिनी स्त्रियांनी गौरीची व तुळशीची पूजा करावी आणि एका स्त्रीने म्हणावे कोण आलं कोण आलं, आणि ज्यांनी हातात गौऱ्या घेतलेल्या आहेत त्यांनी म्हणावं गौरी आली गौरी आली, सोन पावलांनी गौरी आली. परत दुसऱ्या दिवशी स्त्रीने म्हणावे कोण आलं कोण आलं, परत गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणावं गौरी आली गौरी आली, धनधान्य आयु आरोग्य घेऊन आली, असं म्हणत ते गौरीचे मुखवटे संपूर्ण घरात मिरवून त्यांच्या जागेवर ठेवावेत. गौरी बसल्यानंतर त्यांनी त्यांची पूजा आरती करावी आणि त्यांना गोडधोड नैवेद्य दाखवा. घरात ज्येष्ठ गौरी बसल्यास हे नियम अवश्य पाळा. शुभ मुहूर्तातच गौरीचे आगमन करावे. घरात आनंद मंगल वातावरण ठेवावे. गौरीला स्वच्छ नवीन साडी परिधान करूनच बसवावे. त्यांना फुले, सोन्याचे दागिने, मंगळसूत्र, हिरवा रंग विशेष प्रिय आहे. गौरीची स्थापना धान्याच्या जवळ गव्हाच्या पाळण्यात करतात, कारण हे समृद्धी व अन्नधान्याचे प्रतीक आहे. गौरीसमोर पाच प्रकारचे फळं, पाच प्रकारची पानं व पंचामृत नैवेद्य ठेवणे शुभ असते. महालक्ष्मीचे रूप मानून गौरीची पूजा करावी, म्हणून लक्ष्मी पूजनाचे सर्व नियम पाळावेत.
गौरीसमोर अखंड दिवा लावा. दिवा विझू देऊ नये याची काळजी घ्यावी. सुपारीवर मुख्य गणपती व गौरीचे पूजन एकत्र करावे. गौरी बसलेल्या काळात घरात वाद, राग किंवा अपशब्द बोलणे टाळावेत. गौरीचे विसर्जन हे गणपतीच्या विसर्जनापूर्वी किंवा त्याच दिवशी करतात. विसर्जन वेळी गाणी, भजन, ढोल तशासह गौरीला निरोप द्यावा. म्हणजे काही काहींच्या घरामध्ये कसं आहे, तीन दिवसाचा गर्भ गणपती असतो, काहींचा पाच दिवसाचा गणपती असतो, पण गौरीचं विसर्जन हे तिसऱ्या दिवशीच करतात, पहिल्या दिवशी. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ?